मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज महत्त्वाची जी अपडेट आहे मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. गेल्या काही दिवसाआधी आपण एक व्हिडिओ बनवलेला होता ज्यामध्ये स्टुडंटची mahadbt scholarship कधी येईल आणि भरपूर अशा विद्यार्थ्यांच्या अकाउंटचा स्टेटसमध्ये काय दाखवत होता, पूल अकाउंटमध्ये जे क्रेडिट अमाऊंट झालेली होती तो स्टेटस तुम्हाला दाखवत होता. आणि 15 दिवसानंतर आपण ज्या व्हिडिओमध्ये बनवला होता की 15 दिवसाच्या आतमध्ये तुमची जे स्कॉलरशिप आहे ते तुमच्या अकाउंटला येईल आणि पूर्णची पूर्ण स्कॉलरशिप जी आहे, ज्यांची पेंडिंग स्कॉलरशिप होती ते तुमच्या अकाउंटमध्ये आलेली आहे, म्हणजे स्टुडंटच्या अकाउंटमध्ये आलेली आहे. आणि ती स्कॉलरशिप तुम्हाला काय करावी लागते मी तुम्हाला सांगतो. काही पैसे स्टुडंट अलाउन्समेंटमध्ये भेटत असतात, स्टुडंटला काही पैसे भेटत असतात आणि बाकीची पूर्ण जे फीज आहे ते कॉलेजला तुम्हाला पे करावी लागते. सिम्पलसी प्रोसेस आहे. कॉलेजमधून तुम्हाला जे बाकीचे तुमचे डॉक्युमेंट्स पेंडिंग असलेले असतील त्यांच्यासाठी जे स्कॉलरशिप पेंडिंग असलेले असतील डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन घ्यायचे आहेत, स्कॉलरशिप जी आलेली आहे ते तुम्हाला पे करायची आहे आणि त्याचे रिसिप्टसुद्धा तुम्हाला भेटतो, ते रिसिप्ट तुम्हाला मागून घ्यायची आहे. महत्त्वाची अपडेट आहे, mahadbt ज्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप आलेली नसेल त्यांचीसुद्धा स्कॉलरशिप त्यांच्या अकाउंटला नक्की येईल. आता फंड डिस्ट्रीब्युशन जे आहे 1 तारखेपासून सुरू केलेलं आहे आणि मागच्या व्हिडिओला आपण 15 दिवसाच्या आधी ज्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये स्टेटसमध्ये पूल अकाउंट शो होत नव्हता, आता त्यांचे स्टेटसमध्ये पूल अकाउंट क्रेडिटमधून त्यांना स्टेटस दाखवत आहे. तर टेन्शन घेऊ नका, 15 दिवसाच्या जवळपास तुमची स्कॉलरशिप तुमच्या अकाउंटमध्ये येईल आणि ती अमाऊंट तुम्हाला कॉलेजला पे करावी लागतो आणि काही विद्यार्थ्यांना भेटत असतो. ही महत्त्वाची अपडेट आहे. महत्त्वाची अपडेट एक अशी सुद्धा आहे, ज्या विद्यार्थ्यांचे स्वाधार योजनाचे अप्लिकेशन जे आहेत मागच्या वेळेला केलेलं होता, त्यांची अटेंडन्स फॉर्म दिला होता, त्यांची सुद्धा स्कॉलरशिप त्यांच्या अकाउंटमध्ये आलेली आहे. जर तुम्ही आली नसेल तर एकदा समाज कल्याण ऑफिसला जाऊन इन्क्वायरी करू शकता याबद्दल. आणि जे महत्त्वाची अशी अपडेट होती स्वाधार योजनाबद्दल, त्याची अप्लिकेशन कधीपासून स्टार्ट होतील तर ऑनलाईन पद्धतीचे अप्लिकेशन हे स्टार्ट झालेले आहेत. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये आपल्या चॅनलवर जी ऑनलाईन प्रक्रिया कशी असते, ऑनलाईन डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायला लागतात, ऑनलाईन अप्लिकेशन कसा करावा लागतो याची कंप्लीट डिटेल्स आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला नेहमी भेटत असतात. ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड इन्स्टॉलमेंट पेंडिंग असेल त्यांच्यासाठी रिन्युअलचं अप्लिकेशन करावं लागतो आणि ज्यांना नवीन अप्लिकेशन जे फर्स्ट इयरमध्ये स्टुडंट असतील त्यांना फ्रेश अप्लिकेशन करावं लागतो. ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल, तुमची स्कॉलरशिप आलेली नसेल तर आपण त्याच्याबद्दल नक्की इन्फॉर्मेशन काढू. म्हणून कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुमची स्कॉलरशिप आली किंवा नाही आली, तुमचा जिल्हा काय आहे, याच्यावरती आपण अपडेट काढून नक्की तुमच्यापर्यंत शेअर करू. I hope मित्रांनो ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. पोहोचली असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.